Poonam madam हे बघा आत्ताशे इलेत.
तसा नाही सर्व यावं
आताच्या म्हणजे मी फॉर्म भरून गेले लाडकी
कसं हां लाक लाडके लेकीचो फॉर्म भरूक गेलो.
लाडकी बहीण म्हणजे तूच
लाडकी बहीण
काय
सगळे बहीण.
म्हणजे तुम्ही जे पंधराशे रुपये प्रत्येक जण घेणार ते माझ्याकडे जमा करायचे हां महिन्या महिन्याक.
हा बरोबर.
म्हणजे तुमका गिफ्ट एकदाच भाऊबीजेक काय तर माका देऊक मिळा.
संध्याकाळी
चुकला ता बुक तुझ्या नावचं तर देव का जरक तुझ्याच नावचं देव.
म्हणल्या माझा अकाउंट नंबर देता असता काम म्हटलं असतं काय हो.
हा
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमचं सर्वांचं सकाळी स्वागत. आणि आता मी इकडचो तरवो काढतो, खालचो तांबळावरचो. सुरुवात केली, एकच कोपरो रोवला तरव्याचो आणि काढतात बरीच जणं, बरीच म्हणजे दोघा तिघा जणं. वातावरण बघा सकाळीच. नाही
फोन कर.
आता आणतंय म्हणून सांगले नाही ना, थंय आणून ठेवलं असतं, हेच आणूच आणा.
तरी आणून ठेवलं म्हणजे माझ्या आता पाय पुसू तू इलो हातली
हो कैसून तरवो काढूचो आता एक कोपरो रोवलो.
आपणा काय वस्तू लागतो ते कळा.
हो बघू, पाठवू नको बघू, कोपरो झालेलो
<laughs> हे बघा आता सगळी मंडळी इलेली आहे, मगापासून सगळी शांत होती, कोण नव्हता, त्यामुळे कॅमेरा आम्ही बंद ठेवलेला.
पाठी बघूचा काम नाही.
चांगलं पाणी असलं हय यावं हय यावा हय बघ
नको आता आता मी हसूनच सुरुवात तुमच्याकडे येणार
होता तिरवडे ए तुका येतं तसं तागी तिरवडा भाऊजींका नको.
हय बसत जाऊ.
पूनम मॅडम हे बघा आत्ताशे इलेत.
तसा नाही सर्व यावं.
आताच्या म्हणजे मी फॉर्म भरून गेले लाडकी
कसं हां लाक लाडके लेकीचो फॉर्म भरूक गेलो.
लाडक्या लेकीचं म्हणा नको, लाडक्या बहिणीचं म्हण.
लाडकी बहीण म्हणजे तूच
लाडकी बहीण
काय
सगळे बहीण.
म्हणजे तुम्ही जे पंधराशे रुपये प्रत्येक जण घेणार ते माझ्याकडे जमा करायचे हां महिन्या महिन्याक.
हा बरोबर.
म्हणजे तुमका गिफ्ट एकदाच भाऊबीजेक काय तर माका देऊक मिळा.
संध्याकाळी
चुकला ता बुक तुझ्या नावचं तर देव का जरक तुझ्याच नावचं देव.
म्हणल्या माझा अकाउंट नंबर देता असता काम म्हटलं असतं काय हो.
हा
पण ते पण ते ते देणारे विचार ते भाऊ हा का बहीण आहे असा असा मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण त्याच्यात निघाला आता.
होय होय हां
बाबू सगळा लय विचार करून सरकार पैसो देता.
वा वा वा, मोठो अभ्यास केला. पुढच्या निवडणुकीत आमदारकी हेंकाच उभे करूया आपण. <laughs>
हो की नाही हो?
काय ग नेरी घेऊन आलीस? तरवा नाही चार पेंडी काढून झाला.
नारळ कशा खाल्ला?
<laughs>
आपण चालेल जाऊन जा मग.
हा मग काय
नारळ ठेवूच होता बाबा कोपऱ्यात.
काय
हो हा ना नारळ आणा तू लवकर, हा ना लवकर अकडे ते ब ते बघणार कोण येता
अरे
उगी जा ना.
हत.
तुका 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 मेला दोन माणसा होई वा एका सामान मग
हळू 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 तुम्ही फटा फटा करीत जाते.
हो भाजयेत भाजयेत चटणी वाढा चटणी वाढा.
काय भाजी चला
नारळ ठेवूसाठी मी या पण ठेवले बाबा. होय
ए भाकरी खाऊन द्यावा.
हम्म.
झालं का?
हो बघा, नारळ असो पहिलो ठेवूचो लागा, आता कोण ठेवीत नाही.
कोणाच्या नकळत ठेवचो असता ते समाजलं, ज्याच्या पाते घेत त्यांनी मग या करायचं.
हम्म का माहिती या
त्याकाच माहिती नाही काय करणार आपण.
या पुष्पांचा भाकरी खाता अजून
तुझी खाऊन झाली ना.
तर भाऊ मेरा काढू की याची.
पुष्पा भाकरी खाऊ येत नाही, बोला तरी ये तरी म्हण.
तू येणार नाही
हो येत नाही मी भाकरी खाव.
तोच सांगता.
म्हणून त्यांनी सांगला ना.
त्याका माहिती आहे, तो उगीच कशाक बोलावता, उगाच त्याका कशाक बोलावता.
मान खाली घालून खा.
येणार असतं तर तुका चांगलं नसता, बरोबर की नाही?
उगाच बोला होता.
हं.
शेवटचो कोपरो ह्यो आमचो तरव्याचो बघा, जोर बघा किती आहे तो.
तर त्यांका साधारण काय फायदो हा?
काय फायदो म्हणजे <laughs>
तू येणार नाही काय ना
येणार नाही म्हणजे
तुझ्या रोकाडू खेळत
बघतील तरी.
बघते हा तेवढा काम करतो त्यांका असं टाइम गावा खयो संध्याकाळची लोक बघतात माझ्या.
मग मग तुम्ही तरी बघशे, टाइम असता तुमका तेवढो. च्या
बघतोच मोबाईल वर जाऊन तीन.
एका जाग्यावर फेकीतलो. हा
पवारी निऱ्या लावणी लावू का? ये बरा आला टायमात दिला अगदी. खत खत मग बँकेत खेका आता, आता बँकेत मोपशे घेऊन ये मग आमका दे
लावणी लावूक नाही, बँकेत जातोय. बँकेत लिंक करूचो हा नंबर.
पैसे काढून आण थोडेसे, आमका दे
हम्म घेतोय माझ्या दोनशे.
फक्त दोनशे रुपये.
ही रडता.
आता मी भरणार आहोत.
हो
हो रडत नाही वयात आता दीड हजार रुपये देतोय.
हा
जी
धरा, तुमका काय वाटला?
हा
धरा.
ओ नको जाऊ दे तिका.
हो पवारीन का त्यांका वाटला अशी तशी हा की काय?
हो पवारीन म्हणजे काय अशी साधी वाटली काय ते बघा, पन्नास रुपये तर
हो
मला माका आता खर्चाक नाही घेता
दिसले.
अशी तशी हा का?
ते
हे बघा, तुमका काय वाटला?
ते काटाने फुटू का ठेवतो माका देता ना दोन हजार मध्ये
हे बघा धरा,
बघा मग.
बघा दिले ना.
तुका शंभर टाका एक्स्ट्रा.
दिले पुन्हा घेतले, हे का
हा
हा ठेवा.
पुन्हा घेतले.
तुमका काय वाटला?
हो का काय तिथं हात
पवारीन अशी तशी हा?
हो
हो
हात पुढे नाही हा. आता तुमका काय वाटलं हात तिथं पुढे नाही हा.
नाही माका देणार नाही म्हणणार नाही
कॅप्टनाने आज काय काम केलेलं नाही ते आज आमच्याबरोबर हेल्पंडे मारतात.
नाही नाही कॅप्टन काम नाही करणार सकाळ माय ह्या तू तो माय.
<laughs> तर हे बघा चिखल करूक सुरुवात केलेली आहे आता. झालो चिखल करू. फुला बिला गुलाबाची माळून तरव्यात इलं असतं.
ती बायची अशी ती काढलंय.
हा मिक्स झालेला.
काय कुठं घालून जावा त्यांच्या राहुल आता हे रापत राहा भाऊ.
जाओ फिरवा
हे काय नाही, हे खेळ होतो.
काय काय तो
तो बघा, तो बघा शिवनेरड्या सबन असो गोल घाला
काय तर जावय तीन तऱ्हेचे तीन जावय, एकच जावय त्याच्यात भारी.
पसंत पसंत येत ना.
तू माय धर कुसकुस,
तो बघितलं.
चढ असत असत
तू धड असत असं ते जावय धड असते असते.
माझा पप्पा सांगतो.
मग जावयांचा नाही म्हटले नाही, मी पुढे जावय म्हटलं
तुका
हां
तुका म्हटलं नाही. बाबलो धड असतो असतो तो आमचो
म्हणजे मी धड नाही म्हणजे पप्पा काय सांगते धड नाही म्हणून कधी
चांगल्यानी, कारण माझं झिलत धड नाही त्याच्यामुळे माका या माराचा लागता. आता माझा वय झाला नाही.
असं सांगते नी.
मस्क्या लावतो
आता बघूया ना पुढे खय पुढे हे लावण्या खय हय खाली याव म्हणून साड्याला बघा आता भैमू बिमू घालताना कशी कोड जिरवते.
मस्क्या लावतो
कशी त्यांची कोण त्यांचा वय झाला
मग मग कशा बोलायचं ना आपण
त्यांच्या कामा सांगतो असली.
ते हत म्हणून हा, मग त्यांनी कॉल सांगले नाही. आता पुढच्या वर्षी त्या बाहेर वरती फुलं फुलं गुलाबाची फुलं आहेत तिच्याकडे.
काय बघूया ना आता गुलाबाची फुला.
त्यांचा बोलणं कधी मनावर घेवता नसता,
हां आता मनारच घेऊ काय माका, त्याशिवाय ते सुधारणार नाही, बोलणार नाही ते.
ते सुधारणार नाही. होय काय माझ्या कळीचो नाराज असतू. सगळ्या ह्याच्यात एकच माणूस शांत हा सगळ्यात.
हम्म.
मी शांत आहे फक्त बघा.
कोण खाणार?
कोण हे बघ काय सांगता, मी शांत.
किती वेळ क्लिपी काढतो काय रे बाबा.
अरे ती आडाखळी येतच नाही.
हे थांब.
हा
असं असता ते बसान कसा रवान मग पाणी घालायचा कधी नाही इली तर.
अरे का नाही या नाही या किती वेळ येत नाही होती.
पप्पन चाललाच घरात.
पाणी दिलं दबाव केले.
सोयन लिपा हो तुम्ही, तुम्ही लिपा,
लिपा होती अशी लिपा.
तुम्ही लिपा म्हणून तुमका सांगताय ना.
हो हो भाऊजी ते दगड लावा बारके बारके हयता ना खेंबरे येऊन जाताला. हो गुरुजी हा
शाळेचेच ते बघलंय.
होय ते कालच्या शाळेचे
ओ कॅमेरे चालू आणि काय बोलला तुम्ही?
काय नाही बोललं,
गेला आता.
काय बोलले ते?
काय नाही बोललं, लावू घेणार नाही
हो ए
ए चल चल बाई
पंकज ये तू.
कॅमेरे चालू
नाही सांगितलं.
काय म्हटलं असता माका सांगा, मग मी कट करून सांगतो. हे पुढे बोलणार नाही मग ते का तो ऐकत नाही, भेरो तिकडे मधीच.
तो नाही कट करणार.
हां तर हे बघा चिखल वगैरे करून झालेलो हा.
बोलताना विचार
तुमका सगळा अर्धवट अर्धवट दाखवूचा कारण म्हणजे मी मधीच काम करीत असते, त्यामुळे मग काय कट करून दाखवूचा लागता सगळा.
तो झोपत नसला तर सामान घेऊन ठेवू शकतो. जा जा तेवढा तरी काम कर जा. गुटो आणि सगळी खोरी बिरी सगळ्या जाग्यावर जाऊन दे. आता ह्यांचं ह्या भाऊचाव नाही यांना.
फिरवडी जा.
हे अर्धा अर्धा टाकीत तकडे जाते.
हेंका जेव काढाक घावा थंय ताटा वाढून ठेवा हेंका, मग हेसूनच आणतं नाही तर हे काहीतरी नापत्ते होतात मधी.
बाजूने तुम्ही जाऊ का आमच्याकडे चला. ओ कडी केला मस्तपैकी.
तो बघ एक खुळ्यासारखो मग तकडना ट्रॅक्टर नेता.
तो जाऊन दे, एका परवडता तो नेता तुका तुका
तो नेऊन द्या खालसून तो तू तू बोल.
आता हे आडवं बिडवं झालं तर परत आमका धरूक जावचं लागेल.
गाडवं होऊन दे काय पडा नाही तो बघितलं
तो बघ, ए
गावा दे
कमी कर, ए कमी कर शाप, स्पीड कमी कर शाप. तो बघा याच्या ट्रॅक्टराक आंघोळ नाही म्हणून तो कोंडीत नेता तू.
त्यांका सांग तू पण यावं म्हणून धाव घालू.
हा
खय गो लाडकी लेक, काहीतरी बघू म्हणजे
आज पाहुणे
पाहुण्यांका आज पाठवूचत.
पाठवा काय आज काय जेवण काय बनवलं?
जेवण काल त्यांका कोंबडा घातला.
कळकाडिया झाला घालून कळकाडियाचा भाग.
हम्म
सगळे तुमचे माल ह्याच्याजवळ हो ना?
होय होय कळकाडियाचा मान.
त्यांच्याकडे होते ते.
बरे आहेत गो.
हो कळकाडियाचा मान झालो आज गोड्याचो. तुका बाहेर जातो बघतो मी काय
चल चल तू भारी येते बोर्ड आता.
बघतोय आता तुम्ही जा व्हिडिओ लाईट राहा.
हा अहो आरा फाट्या मार्गे येतच वाटतात हा बघा.
ठेवू नका हो.
तर अशा रीतीने हो बघा कोपरो एक लावून पुरो झालेलो.
सांग त्यांका
<laughs>
बघून
जातीनिशी मी ताबो घेतलाय त्याच्यामुळे जमलेला आहे.
तू फक्त सांगायचं काम कर त्यांका, काय झालं ना त्यांका सांगत राहायचं असं असं झालं ना.
कोपऱ्यात पगडी जास्त लागली या.
हा आपण सांग त्यांका नडाक येऊ
<laughs>
त्यांकाच सांगायचा.
लावणेक येणार होते पण कसा झाला गडबड झाली, आता वाकडा तिकडा झाला सगळा.
ना लावणेक मारा नडाक येऊ सांगलंच ना बस झाला.
एकदा इकडे बाहेर काढा.
हो तुम्ही बाहेर यावा,
अच्छा लावू नको
चला चला घराकडे या, वाढलेला जेवण चला.
येवा
पप्पांनी जेवण वाढून ठेवले नी.
बरं.
हो तुम्ही ते हातपाय धुवा आणि चला.
हा हा श्रेय घेऊन नको येऊ.
अकडे पेंडी धुवचा आमचा काम चालू आहे बघा. तर मंडळी अशा प्रकारे बघा एक कोपरा होतो हैसरलो तो लावून झालेलो. तर चला आता दुपारी जेवूक जाऊया. Bye bye.
आज लय कंटाळलो. एक एक वाजलो त्याका, एक वाजलो त्याका. काय असं झाला छे, काय सांगायचं होय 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 लपडा सांग मग बघलेच नाही मला नशीब नशीब दाखव
हा गहू टाकशे ना इकडे. मग नशीब आहे चिकन उडवला असं उडवणार होता तुम्ही आता.
झाला डायरेक्ट नाव लोक म्हणजे आम्ही काढल्या ना ते बाजार काय मिळत नाही पण सगळ्या सांगल्यान म्हणून हे बस बस लय धुवू नको चिखल जाता नाही तर
खाली बघ
म्हणजे माका दिसत नाही की.
तुमच्याकडे तुमचं आहेत ना.
बाहुली आता उडवणार होतो.
आता भरून नेवची होत ना रे.
होय
आता भरत
मग ताबडतोब
टाक टाक भरून टाक.
माझं काम माहिती आहे तुमका ना.